आणि मी कधीही समाजा समाजामध्ये वाद लागेल किंवा समाजा समाजामध्ये वाद लागून राजकीय स्वार्थ आम्ही काहीतरी मिळवू अशा भूमिकेतनं कधीच त्यांच्या व्यासपीठाने गेलेलो नाही आल्यानंतर एक समाधान थोड्यासाठी झालं की आपली मागणी पूर्ण करत असताना दुसरं कोणाचंही आम्हाला नको अशा पद्धतीची त्यांची भूमिका आहे आदिवासी समाजानं देखील कुठेही गैरसमजाला बळीकर्चा केलं नाही त्यांनी कुठेही असा शब्द वापरला okay. नाही की आदिवासी बंधुबगिनींचं कमी करा त्यांचं तर म्हणणं आहे की आदिवासी बंधुबगिनींचं आहे तसं ठेवा तर या बाबतीमध्ये मी मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसामुळे जे नुकसानी झालेली आहे त्याची पाहणी करण्यासाठी आलो होतो विशेषतः जालना जिल्ह्यामध्ये आल्यानंतर माझे मंत्री आणि आमचे ज्येष्ठ सहकारी आमदार अर्जुन भाऊनी मला सांगितलं की आमचं एक सहकारी आंदोलन करतो आहे राष्ट्रधी समाजाच्या मागण्यांसाठी तर शेवटी आंदोलनाच्या बाबतीमध्ये मी नक्की त्यांनी जी मला सांगितले होते मी मुख्यमंत्री मोदयांना सांगेन आमचे नेते एकनाथ शिंदेसाहेबांना नक्की सांगेन परंतु शेवटी त्यांची प्रकृती देखील आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाची आहे आणि म्हणून मी प्रकृतीची चौकशी त्यांची करायला आलो होतो आल्यानंतर एक समाधान थोड्यासाठीच झालं की आपली मागणी पूर्ण करत असताना दुसरं कोणाचंही आम्हाला नको अशा पद्धतीची त्यांची भूमिका आहे आणि आदिवासी समाजाला जे आहे त्याचं देखील काही कमी होता कामा नाही का ही दीपकजींची भूमिका आहे परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही आरक्षणाच्या बाबतीमध्ये निर्णय घेतलेले होते त्या संदर्भात त्यांनी माझ्याशी आणि अजून महोशी चर्चा केली आम्ही मुंबईला गेल्यानंतर आमचे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदेसाहेबांची चर्चा करू शेवटी शिंदेसाहेबांची देखील ही भूमिका होती की एखादी व्यक्ती उपोषणाला न्याय हक्कासाठी बसलेली असताना त्याची विचारपूस करणं गरजेचं आहे त्याच्या प्रकृतीची चौकशी करणं गरजेचं आहे म्हणून त्यांनी जे जे काय मला सांगितलं ते मी माननीय एकनाथ शिंदेसाहेबांशी स्वतः चर्चा करत आणि मग शिंदेसाहेबांच्यासोबत आणि मुख्यमंत्र्यांशीसाठी चर्चा कर मनोज जरांगे ज्यावेळेस उपोषण सुरू होते त्यावेळेस सरकार आणि मनोज जरंगे यांच्यात दुबा म्हणून तुमच्याकडे पैसे सातत्याने तुम्ही आंतरवादी सगळ्याची जरंगे यांच्या उपोषण होता त्याच्या मागण्या आहे आहेत ते सरकार दरवारी मांडण्याचा प्रयत्न केला आता पण साध्या परिस्थिती पाहायला मिळतात माझ्यासारखा कार्यकर्ता असं समजतो की समाजातला जो प्रत्येक घटक आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे त्यांनी ज्या काही शासनाकडनं अपेक्षा व्यक्त केल्या आहेत त्या जर नियमामध्ये असतील त्या पूर्ण झाल्या पाहिजे त्याच्यामुळे मनोजजी असतील आज दीपकजी असतील लक्ष्मण हाके असतील यांना अनेक वेळा भेटण्याची मला संधी मिळालेली आहे आणि मी कधीही समाजासमाजामध्ये वाद लागेल किंवा समाजा, समाजासमाजामध्ये वाद लागून राजकीय स्वार्थ आम्ही काहीतरी मिळू अशा भूमिकेतनं कधीच त्यांच्या व्यासपीठावर गेलेलो नाही आणि म्हणून दीपकजींना भेटायला आलेल्यानंतर जे समाधान वाटलं ते हेच की त्यांनी सांगितलं की जरी आम्ही ही मागणी करत असलो तरी आदिवासी समाजाचं काही कमी होऊ नये याची देखील दक्षता कशा पद्धतीनं घ्यायची हे देखील त्यांनी मला सांगितलं ते जे माझ्याशी जे जे काय बोललेले आहेत तुम्ही माननीय शिंदे साहेबांचे बोलले आणि त्याच्यानंतर साहेब योग्य ते मार्गदर्शन आपल्याला करतात एक शेवटचा प्रश्न दीपक बोराटे यांची मागणी त्यांना आदिवासी समाज समाजबद्दल विरोध करणार आणि जर सरकारने बोराटे यांची मागणी पूर्ण केली तर धनगर समाज सरकारच्या चे विरोधात जाईल अशीच धनगर समाजाची भूमिका मी एकच सांगतो की आदिवासी आदिवासी समाजानं देखील कुठेही गैरसमजाला बळी पडता काय मी जे आता दीपक बोराटे करतो त्यांनी कुठेही असा शब्द वापरला okay. नाही की आदिवासी बंधुभिनींचं कमी करा त्यांचं तर म्हणणं आहे की आदिवासी बंधुभिनींचं आहे तसं ठेवा आणि त्याच्यातनं त्यांनी जे काय मार्ग सांगितलेला आहे तो मी माझा अधिकार नाही म्हणून मी सांगितले की आमचे मुख्य नेते एकनाथ साहेबांशी मी चर्चा करेन आणि त्यांच्या पुढाकारांना आम्ही मुख्यमंत्री मोदयांशी देखील चर्चा करू राहिला भाग मी ज्याच्यासाठी आलो होतो तो भाग देखील पुढं मला अर्जुन भाऊनी दाखवला आमच्या एम आय डी सीच्या काही भागामधलं पाणी म्हणजे वेस्टवेअरनं जर शहरामध्ये घुसलं असतं तर अजूनही काही आपल्याला अप्रिय घटना घडल्या असत्या त्याची जाणीव मला अर्जुन भाऊनी करून दिलेली आहे आणि म्हणून तो कॅनल जो आहे वेस्टवेअरचा जो बांधायचा आहे तो आजच आम्ही तात्काळ मंजूर करण्याचा निर्णय घेतलेला आहे व्यापाऱ्यांना देखील मी भेटलो व्यापाऱ्यांची व्यथा व्यापा देखील मी साहेबांकडे मांडेन मुख्यमंत्री महोदयांकडे मांडेन जेणेकरून मराठवाड्यातल्या बाधित लोकांना जास्तीत जास्त शासन मदत कशी करेल यासाठी आमचा प्रयत्न राहील आणि पूर्ण ताकदीनं शासन या लोकांकडून रोखल